रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय पोंगळीची भाजी. तर पोंगळीची भाजी बघा इथे किती छान झालेली आहे आणि एकदम कुणालाही जळजळ होणार नाही अशा पद्धतीने आज आपण भाजी बनवतोय. गावकडच्या पद्धतीने भाजी बनवतोय. याच्यामध्ये काळे मसाले कुठलेही वापरलेले नाही. खूप छान टेस्टी भाजी होते आणि भाजी बघा किती छान आणि सुंदर पण झालेली आहे आणि वास पण खूप छान असं दरवळतोय. तर चला वेळ वाया न घालवता पोंगळीची भाजी कशी बनवायची असते आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तयारी करून घ्यायची असते. तर तयारी करताना आपण आज पोंगळीची भाजी बनवतो ना, तर पोंगळीच्या भाजीसाठी सगळे मसाले व्यवस्थित आणि नीटनेटके आधी सगळी तयारी करून घ्यायची, व्यवस्थित काढून घ्यायची. तर इथं आपण घेतलेले आहे भाजलेला एकच कांदा घेतलेला आहे. तुम्हाला जर समजा जास्त पाहिजे असेल, म्हणजे भाजी जर जास्त बनवायची असेल तर कांदे जास्त घ्यायचे. इथं एक कांदा भाजून घेतलेला आहे, मी चुलीत भाजलेला कांदा आहे. खोबरं थोडंसं अर्धी वाटी भाजून घेतलेले आहे. इथे घेतलं आलं लसूण, हिरवी मिरची, इथे घेतले बघा बाजरी, हरभरा डाळ आणि तांदूळ. हे याच्यावाला वेसूर बनला जातो. तर हे तिन्ही पण घ्यायचं. याच्याने भाजीला टेस्ट एकच नंबर येते, एवढी छान टेस्ट लागते ना, तर खूप छान अशी टेस्ट लागते. आणि इथे घेतलेले धने आणि इथे घेतलेले हिरवं धने म्हणजे कोथिंबीर. हे मिक्सरमध्ये एकदम छान असं मस्तपैकी बारीक करून मसाला करून घ्यायचा आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जळजळ होणारे कुठलेही मसाले घातलेले नाही, की इथं आपण काही दालचिनी वगैरे वगैरे असं म्हणजे काहीच काळे मसाले घातलेले नाही, लवंग मिरे काहीच घातलेले नाही. आता हा मसाला छान असा बारीक करून घेऊया. इथे मीठ पण घेतलेलं आहे मी त्याचबरोबर. इथे आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे छान असा. इथे आपण कढई गरम करून घेतली, 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. मसाला आपण तळून घ्यायचा आहे. छान असा मसाल्याला तडका बसतोय बघा. आणि इथं आपण पीठ घेतलं मळायला, 1 वाटी बेसन पीठ घेतलं. मी जे गव्हाचं पीठ मळा तीच परात घेतलेली आहे. तर इथं आपण छान असं पीठ मळून घेऊया. इथे मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ. पीठ थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून. पिठामध्ये थोडीशी जिरापूड घालून घेतलेली आहे, जिरापूड पण घालून घ्यायची. मसाला अधूनमधून छान असा हलवून घ्यायचा, म्हणजे खाली डागायला नको. पिठाला थोडंसं तेल लावून मळून घ्यायचं छान असं. पिठाचे 2 भाग करून घ्यायचे, 2 उंडे करून घ्यायचे. लगेचच लाटून घ्यायचे आपल्याला उंडे. इथं मसाले छान असं आपल्याला तळून निघालेले आहे, भाजून निघालेले आहे. थोडंसं आपल्याला आता पोंगळीला लावण्यासाठी याच्यातून मसाला काढून घ्यायचा आहे.
एवढा मसाला आपण काढून घेतलेला आहे. मसाल्याचंच ताट आहे याच्यामध्ये काढून घेतला. आता आपल्याला बाकीचे मसाले याच्यावरती घालून द्यायचे. इथं घेतलेले आहे मी लाल मिरची पावडर, हळद, मीठ मसाला, हिंग घेतलेला आहे आणि किचन किंग घेतलेला आहे. ते सगळे मसाले आपण इथं घालून घ्यायचे. इथं मी हळद हाफ टीस्पून घेतलेली, लाल मिरची पावडर एक आणि बाकीचे सगळे एक एकच घेतलेले आहे. हिंग हाफ टीस्पून घेतलेला आहे. छान असे मसाले परतून घ्यायचे आणि गरम पाणी आता आपल्याला याच्यावरती घालून घ्यायचं आहे मसाल्यावरती. मसाल्याला मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे आपण, त्याच्यामुळे मिठाची याची त्याची काही गरज नाही आपल्याला इथं घालण्याची. तर इथं भाजी किती घट्ट पाहिजे, तुम्हाला किती पातळ पाहिजे त्यानुसार इथं पाणी घालून घ्यायचे. आता इथं आपल्याला भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण पोंगळी तयार करून घेऊ. इथे आपण छान अशी पोळी लाटून घेतलेली. पोळी लाटता वेळेस एकदम पातळ, चपातीपेक्षा सुद्धा पातळ करायची, छान अशी लाटून घ्यायची. आता त्याच्यावरती आपण मसाला लावून घेऊया. इथे मी मसाला काढून घेतलेला आहे. इथे छान असा मसाला लावून घेतलेला आहे. थोडंसं खोबरं घालून घ्यायचे वरतून, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली. आता कट करून घेऊया. रोल बनवून घ्यायचा आहे. तर असे रोल बनवून आता उकळी आल्यानंतर आपण सोडून देऊया. हे झाले आपल्याला पोंगळे तयार. तर आता अजून एक उंडा शिल्लक आहे, त्याचे पण पोंगळे तयार करून घेऊ आणि सोडून द्यायचे आहेत. इथं भाजीला छान अशी उकळी आलेली. आता आपण हे पोंगळे त्याच्यात घालून घेऊया. पोंगळे बनवत्या वेळेस तुम्ही मसाला परतून घ्या, कच्चा मसाला वापरू नका. परतेल मसाल्याची भाजी खूप छान लागते. ज्यावेळेस आपण मसाला सगळाच परतवतो त्यावेळेस परतून झाल्यानंतर थोडंसं काढून घ्यायचं आणि मग तो पोळीला लावून घ्यायचा बेसन पिठाच्या, तेव्हा आपल्याला भाजी छान होते, टेस्टी होते आणि चव पण देते खायला छान अशी. तर आता भाजी छान अशी उकळून घेऊया आपण. आता मी उकळण्यासाठी एक मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहे, म्हणजे उकळी आल्यानंतर वरती जायला नको. भाजी तयार आहे बघा, किती छान अशी मस्तपैकी पोंगळीची भाजी आपल्याला तयार झालेली आहे, खूप छान अशी. तर बघा किती छान अशी मस्तपैकी आपल्याला भाजी तयार आहे. पोंगळीची भाजी नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. पण भाजी बनवताना तुम्ही माझ्या पद्धतीने जर भाजी बनवली तर तुम्ही नक्कीच बोटं चाटून अशी भाजी खाणार, एवढी छान अशी मस्तपैकी भाजी होणार. भाजीला बाकीचे काळे मसाले कुठलेही घातलेले नाही, जळजळ वगैरे काही होणार नाही. आता आपण गॅस बंद करून टाकली, छान अशी शिजलेली आहे. तर रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि भाजी बनवता वेळेस काळे मसाले कुठलेही वापर केलेला नाही आहे, फक्त आपल्याला जेवढे मसाले हाताखाली आहे तेवढेच मसाल्यांचा वापर करेल.
इथं काही आपण याच्यामध्ये दालचिनी वगैरे असे मसाले कुठलेही घातलेले नाही, लवंग मिरे वगैरे काही घातलेले नाही, त्याच्यामुळे जळजळ होण्याचं कारण नाही आणि भाजी पण खूप टेस्टी आणि खूप छान अशी झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.